कपिलवस्तू नगरीत आनंदाचे वातावरण होते. राजा शुद्धोधन यांना पुत्र झाला होता. महाल रोषणाईने उजळला होता, ढोलताशे वाजत होते आणि संपूर्ण नगर जल्लोषात होते. तो बालक कोण होता? सिद्धार्थ. तोच सिद्धार्थ जो पुढे संपूर्ण जगाला सत्याचा मार्ग दाखवणारा गौतम बुद्ध होणार होता. पण तो राजमहालात सुखात वाढत असला तरी त्याच्या मनात सतत प्रश्न उभे राहत होते. जग हे एवढं सुंदर आहे, पण काही लोक दुःखी का आहेत? लोक आजारी का पडतात? लोक मरतात का? आणि मृत्यू टाळता येऊ शकत नाही का? पण नियतीने ठरवलं होतं. सिद्धार्थला सत्याचा शोध घ्यायचा होता आणि हा शोध एका दिवसात सुरू झाला. चार प्रसंग ज्यांनी सिद्धार्थ यांचे आयुष्य बदलले. पहिला प्रसंग, वृद्ध व्यक्ती. एक दिवस सिद्धार्थ पहिल्यांदाच आपल्या राजमहालाबाहेर गेले. त्यांच्या मनात उत्सुकता होती. बाहेरचे जग कसं असेल? लोक कसे असतील? ते शहरात वावरत असताना अचानक त्यांच्या नजरेस एक वृद्ध व्यक्ती पडली. पाठीचा कणा वाकलेला, डोक्याला पांढरे शुभ्र केस आणि हात थरथर कापत होते. तो लाकडी काठीच्या आधाराने चालत होता, मोठ्या कष्टाने. हे हे काय आहे? सिद्धार्थने आश्चर्याने विचारले. सारथी चन्ना म्हणाले, राजकुमार, हा वृद्ध आहे. प्रत्येक माणूस वृद्ध होतो आणि एक दिवस तुम्हीही. मी पण का? याला थांबवता येऊ शकत नाही का? सिद्धार्थ अस्वस्थ झाले. दुसरा प्रसंग, आजारी व्यक्ती. सिद्धार्थ अजूनही विचारात हरवले होते, पण त्यांच्यासमोर अजून एक धक्कादायक दृश्य आलं. एक व्यक्ती जमिनीवर पडलेली होती. त्याच्या डोळ्यात वेदना होत्या, चेहरा पिवळसर पडला होता आणि तो थरथरत होता. ही व्यक्ती अशी का आहे? सिद्धार्थ घाबरून विचारतात. राजकुमार, तो आजारी आहे. सगळेच कधी ना कधी आजारी पडतात. म्हणजे मी पण? सिद्धार्थला हळूहळू समजू लागलं की हे जग त्याला वाटतं तितका सुंदर नाही. तिसरा प्रसंग, मृत व्यक्ती. ते अजूनही हळहळत होते, पण तेव्हाच एक भीषण दृश्य त्यांनी पाहिलं. लोक मोठमोठ्याने रडत होते, कोणीतरी जोरजोरात ओरडत होते आणि चार लोक एका प्रेतला उचलून नेत होते. हे काय चाललं आहे? सिद्धार्थ घाबरले.
राजकुमार, ही मृत्यू आहे. जन्माला आलेला प्रत्येक जिवंत प्राणी एक दिवस मरतोच. नाही म्हणजे मीही, माझे प्रियजनही, माझी आई, वडील, पत्नी, मुलगा राहुल, सगळेच. सिद्धार्थच्या अंगावर काटा आला. त्यांचं मन सुन्न झालं. ही दुःखाची साखळी थांबू शकते का? यावर उपाय आहे का? चौथा प्रसंग, संन्यासी. ते मनाने कोलमडून गेले होते. पण अचानक त्यांनी एका माणसाकडे पाहिलं, गेरू वस्त्र परिधान केलेला संन्यासी. तो शांत बसला होता, डोळे मिटलेले होते, चेहऱ्यावर एक अद्भुत तेज होतं. हा कोण आहे? सिद्धार्थने विचारले. राजकुमार, हा संन्यासी आहे. त्याने मोहमाया सोडली आहे आणि तो सत्याचा शोध घेत आहे. सिद्धार्थ थक्क झाले. याच्याकडे दुःख नाही, त्याला मृत्यूचं भय नाही. म्हणजे हे शक्य आहे. महालाचा त्याग, हा दुःखाचा अंत मी करीन. त्या रात्री सिद्धार्थ महालात परतले, पण ते स्वस्थ बसू शकत नव्हते. त्यांच्या मनात विचारांचं वादळ सुरू होतं. माझ्या समोर सगळे ऐश्वर्य आहे, पण बाहेरचं जग ते दुःखाने ग्रासलेलं आहे. मी इथे सुखात राहायचं का? नाही. त्यांनी अंतिम निर्णय घेतला. हा दुःखाचा अंत मी करीन. जोपर्यंत मला सत्य सापडत नाही तोपर्यंत मी स्वस्थ बसणार नाही. त्या रात्रीच त्यांनी शेवटचा एक कटाक्ष टाकला. यशोधरा झोपलेली होती. राहुल गाढ झोपेत होता. त्यांच्या डोळ्यात अश्रू तरले. माफ करा, पण मला जावं लागेल. आणि मग त्यांनी महाल सोडला, कायमचा. सत्याचा शोध, कठोर तपस्या. सिद्धार्थ अनेक गुरूंकडे गेले, कठोर तपस्या केली. भुकेने कावळ्यासारखे हाल झाले. पाणी न पिता दिवस काढले. पण तरीही त्यांना सत्य सापडलं नाही. हे चुकीचं आहे. अतिसुख, अति दुःख, यातलं काहीच उत्तर नाही. तेव्हा त्यांनी मध्यम मार्ग स्वीकारला. आणि मग बोधगया येथे एका बोधी वृक्षाखाली ते ध्यानात बसले.
जोपर्यंत सत्य कळत नाही तोपर्यंत मी इथून हलणार नाही. आणि मग ज्ञानप्राप्ती, मी बुद्ध झालो. सात दिवस सात रात्री ध्यान केल्यानंतर त्यांना अखेर ज्ञान प्राप्त झाले. त्यांना सत्य उमगलं. एक, दुःख हे प्रत्येकाच्या जीवनात आहे. दोन, दुःखाचे मूळ कारण म्हणजे तृष्णा, इच्छा. तीन, तृष्णा सोडल्यास दुःखाचा अंत होतो. चार, यासाठी अष्टांगिक मार्ग अनुसरावा लागेल. आणि त्या क्षणाला सिद्धार्थ गौतम बुद्ध झाले. बुद्धांचा संदेश, दुःखाचा अंत शक्य आहे. बुद्धांनी संपूर्ण जगाला सांगितले, जर तुम्हाला दुःख संपवायचं असेल तर इच्छांचा त्याग करा. अहिंसा, सत्य आणि करुणा हा मार्ग अनुसरा. खरी शांती बाहेर नाही, ती तुमच्याच मनात आहे. आणि मग त्यांचा संदेश जगभर पोहोचला. निष्कर्ष, हा दुःखाचा अंत मी करीन. गौतम बुद्धांनी शिकवलं की दुःख हे अपरिहार्य आहे, पण त्यावर उपाय आहे. आपण वृद्धत्व, आजार आणि मृत्यू टाळू शकत नाही, पण आपण यातून मुक्त होऊ शकतो. सत्याचा मार्ग अनुसरा आणि जीवनात खरी शांती मिळवा. तुम्हीही तुमच्या दुःखाचा अंत करायला तयार आहात का? आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमची प्रेरणादायी कथा हा दुःखाचा अंत मी करीन आवडली असेल तर तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि तुम्हाला आमची कथा कशी वाटली ते आम्हाला कमेंटमध्ये कळवा. नमो बुद्धाय.